दाखले द्यायचे, कुणबी सर्टिफिकेट द्यायचे आहेत, तर तो त्या समितीला मुदतवाढ द्यावा अशी त्यांची जी मागणी होती आपण ती मान्य केलेली आहे.
सर, तुम्ही अनेक वर्ष मंत्रिमंडळात देखील आहात, अनेक मराठा संघटनांचे देखील चांगले म्हणजे संबंध आहेत. ज्या पद्धतीने जरांगे वारंवार बोलतायत की मुख्यमंत्री म्हणजे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या सगळ्याला गोष्टी करायची तयारी होती, मात्र देवेंद्र फडणवीस याला विरोध केला. या सगळ्या प्रवासात तुम्ही देखील होतात, काय खरंय?
असं आहे की आता जरांगे पाटलांनी काय बोलावं, काय आरोप करावा त्यांचा अधिकार आहे, परंतु हे मान्य केलं पाहिजे की सोळा टक्के आरक्षण द्यायचं काम माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना केलं होतं, पण ह्या महाविकास आघाडीने ते आरक्षण घालवलं. पुन्हा तो प्रयत्न केला आपण, माननीय शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना पुन्हा प्रयत्न झाला, पुन्हा दहा टक्के द्यायचा निर्णय झाला. असे कुठेही मला वाटतं ज्यांनी स्वतःहून आरक्षण देण्याबाबतीमध्ये पुढाकार घेऊन आरक्षण दिलं होतं त्यांनी आरक्षणामध्ये काय अडचण निर्माण करणे ते करत होते, ते करतायत असा आरोप पूर्णतः धांडात खोटा आहे. मी सुरुवातीला हीच मागणी केली होती की आपल्या राज्याचे ज्येष्ठ नेते माननीय शरद पवार साहेब असतील, माननीय उद्धव ठाकरे असतील, यांनी तर या बाबतीत भूमिका घ्यायलाच तयार नाही आहे की आरक्षण कसं द्यावं, कसं देऊ नये. आणि मला वाटतं त्यांना सुद्धा खरं विचारण्याची गरज आहे, कारण ते सुद्धा राज्याचे मुख्यमंत्री चार वेळा राहिलेत शरद पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब मला वाटतं राज्याचे मुख्यमंत्री आता मागच्या अडीच वर्ष होते. आपणही आरक्षणासंदर्भात काय केलेलं आहे एकदा लोकांना सांगावं त्यांनी. म्हणून जरांगे पाटलांना माझी विनंती की ठीक आहे, आम्ही काय केलं तुमच्यासमोर मांडलंच आहे, देवेंद्रजींनी सोळा टक्के दिलंय, माननीय शिंदे साहेबांनी दहा टक्के दिलंय, पण ह्या दोघं मुख्यमंत्री राहिलेले लोक जे आहेत महाविकासचे नेते, त्यांनी या संदर्भात काय केलं याचं तर एकदा महाराष्ट्राच्या जनतेला एकदा सांगितलं पाहिजे आणि त्यांना तो जाब जरांगे पाटलांनी विचारला पाहिजे असं माझं मत आहे.
पण जरांगे पाटील जर एवढा मोठा गंभीर आरोप करतायत की देवेंद्र फडणवीसांनी आडकाठी केली, यावेळी अं, एकनाथ शिंदेनी यावरती बोलणं अपेक्षित आहे की नेमकं काय आहे ते अद्यापर्यंत बोललेलं नाही, त्यांचं मौन आपल्याला कायम पाहायला मिळेल.
असं आहे की तो प्रश्न आता तुम्ही शिंदे साहेबांनी विचारला पाहिजे, पण मी त्या मंत्रिमंडळातला सहकारी होतो. मला वाटतं नेहमीच माननीय फडणवीस साहेबांची एक सकारात्मक भूमिका राहिलेली आहे, याच्यामध्ये आडकाठी करण्याचा प्रश्नच नाही, कारण आरक्षण देण्याच्यासाठी जो पुढाकार पहिल्यांदा राज्यामध्ये जो घेतला गेला तो माननीय देवेंद्रजींनी घेतला, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.
सर, राज्यात सगळीकडे गणेशोत्सवाचं हे सगळे, पण या आंदोलनामुळे कुठेतरी कायदा व सुव्यवस्थेच्या परिस्थिती देखील काल बीडमध्ये जो प्रकार घडला, गेवराईमध्ये ओबीसी विरुद्ध मराठा संघर्ष पाहायला मिळाला, अशा परिस्थितीमध्ये हे वेळ थोडी टाळता आली असती असं वाटतंय, कारण मागण्या मान्य होत आहेत, तुम्ही देखील सकारात्मक परिस्थिती, मात्र आंदोलनाचा पवित्रा अगदी आक्रमक दिसतोय.
नाही, आता काही बाबी कायद्याच्या प्रक्रियेत अडकलेल्या आहेत त्या आपण पूर्ण करतोय. आता न्यायमूर्ती समितीचा जसा मी उल्लेख केला आहे, तर मुदतवाढ देऊन एक सहा महिन्यात अहवाल दिलाच पाहिजे त्यांनी, अशा प्रकारचं आम्ही त्यांना विनंती करतोय. परंतु माझी या निमित्तानं जरांगे पाटलांना विनंती आहे की आपणही सरकार तुमच्या तुमच्याशी मागण्यांशी अतिशय गांभीर्याने विचार करते, त्याबद्दल आम्ही पुढाकार विशेष करून पुढाकार घेतलेला आहे, अनेक निर्णय आपण सकारात्मक केलेले आहेत. परंतु आता एक तर पावसाळ्याचे दिवस आहेत, दुसरा एक मोठा उत्सव आपल्या राज्याच्या दृष्टीने गणेश उत्सव सगळ्यात मोठा उत्सव आहे आणि अशा वेळी मला वाटतं आणखीन त्याच्यात काही कारण नसताना मग कायदेशीर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न तयार होऊ नये. शेवटी सामान्य नागरिक भरडला जातोय, गणेश भक्तालाही त्यासाठी मोठं मोठे कष्ट सोसावे लागणार आहेत. मला वाटतं काही काळ त्यांनी सरकारला आता आमची समिती नव्यानेच नियुक्त केलेली आहे, तर मला वाटतं आमच्या समितीला सुद्धा त्यांनी काही काळ कालावधी दिला पाहिजे आणि म्हणून आंदोलन तात्पुरतं जरी स्थगित करावं अशी माझी त्यांना आपल्या माध्यमातून विनंती आहे.
आज त्यांनी सकाळी पुन्हा एकदा अल्टिमेटम दिला की आज संध्याकाळपर्यंत निर्णय झाला नाही तर उद्यापासून आंदोलन अटळ आहे.
सर, डॉक्टर आंबेडकर
असं की आंदोलन करण्याचं जर त्यांची भूमिका असेल, त्यांची भूमिका आहे, ते बोलतायत, तो अधिकार त्यांचा आहे. शासन म्हणून आमची भूमिका अतिशय सकारात्मक आहे. आम्ही त्या बाबतीमध्ये निश्चितपणे एक चांगला विचार केलेला आहे. आता समिती गठीत करून तीनच दिवस झालेले आहेत. मला वाटतं मी मगाशी म्हटल्याप्रमाणे शिंदे समितीला आता सहा महिने मुदत वाढ द्यायचा निर्णय आम्ही केलाय ना त्यांच्या मागणीप्रमाणे. तर मागण्या आणि आता मग त्या शिंदे समितीकडेच प्रामुख्यानं हे आयुष्य आरक्षणासंदर्भात जाणार आहे. मला वाटतं त्या समितीचा अहवाल येईपर्यंत त्यांनी थांबावं अशी विनंती आहे.
प्रकाश आंबेडकर यांनी खूप महत्वाचं विधान आता केलंय की या सगळ्या घडामोडीनंतर राज्यातल्या ओबीसींनी सावध व्हावं. अशा पद्धतीनं जर कोणी अल्टिमेटम देऊन असे आंदोलन राबवत असतील तर ओबीसीला देखील हा कुठेतरी एक धोका आहे. प्रकाश आंबेडकर असं बोलतात.
असे प्रकाश आंबेडकर साहेबांनी काय बोलावं, असं कोणत्याही आरक्षणामुळे आणि कोणाच्या आरक्षणात हस्तक्षेप करण्याचा तुझा प्रश्नच नाहीये. त्यामुळं कोणत्या कोणत्या समाजाला आरक्षणामुळं दिल्यामुळे धोका निर्माण होईल हे विनाकारण मला वाटतं एक लोकांमध्ये तो एक गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न होतोय. मला वाटतं आता अतिशय संवेदनशील विषय आहे. मला वाटतं प्रत्येकाने आपापल्या काही राजकीय मर्यादा ओळखून त्या संदर्भात विधानं केले पाहिजे असं माझं मत आहे.
या बैठकीनंतर तुम्ही मुख्यमंत्र्यांना भेटणार आहात आजच्या या बैठकीनंतर?
सर, हायकोर्टाने
नाही नाही
सर, मराठा आरक्षण को लेकर
हायकोर्टाने आदेश दिलेला आहे की नवी मुंबई किंवा खारघरपर्यंत जे आहे ते आंदोलन देण्याची परवानगी सरकारला जाईल.
आजाद मैदान
असं असताना सुद्धा जरांगे पाटील जे आहे ते मुंबईत येण्यासाठी ठाम आहे.
कुठेतरी अडचण होईल अशा.
नाही मला असं आहे की आता तो निर्णय राज्य सरकारच्या स्तरावर त्या संदर्भात होईल. आमच्या समितीचे कार्यकक्ष येत नाही, त्यामुळं जे काही आमच्या समितीला दिलेल्या कार्यकक्षा आहेत त्या बाबतीमध्ये मी आपल्या समोर मांडलेली भूमिका, आमची भूमिका मांडलेली आहे.
यही बात हिंदी में जानना चाहेंगे, मराठा आरक्षण को लेकर जो कैबिनेट सब कमेटी की आज पहली बैठक हुई, Manoj Jarange पाटिल जो मांगे कर रहे हैं लगातार और मुंबई आने की बात कर रहे हैं, उसको लेकर कुछ चर्चा हुई?
ऐसे कि उनको जो मांगे थी उसमें तो एक तो न्यायमूर्ति शिंदे समिति की उनको आ, समिति को एक्सटेंशन दिया जाए, ऐसी उनकी मांग थी, वो भी हमने मान आज मान ली है। छह महीने की एक्सटेंशन दिया है उनको और समिति उसके ऊपर गौर कर रही है। हैदराबाद गा हैदराबाद गैजेटर हो या सतारा या मुंबई गैजेट के बारे में, वो तो न्यायमूर्ति समिति तय करेगी उसकी कैसी रचना हो, उसके उसके उपरांत कैसे आगे हम जा सकते हैं। तो एक प्रमुख मांग उनको तो हमने मान ली है। दूसरा तो ये आ, कोई नौकरी की बात थी, अभी कुछ नौ लोग रह गए, उसको भी तीन महीने के हम अल्टीमेट दिया है। वो सूर्यकांत देशमुख का जो मर्डर का बारे में उन्होंने कुछ जिक्र किया था, उसकी तुरंत कार्रवाई होने की जरूरत है। तो वो पहले जो वन मेंबर जो कमेटी अपॉइंट की थी माननीय मुख्यमंत्री जी ने विधानसभा में घोषणा करके, उनको भी अभी तीन महीने का अल्टीमेट दिया हमने कमेटी ने, उनको तीन महीने का तीन महीने में रिपोर्ट दे, देना चाहिए, ऐसा हम उनको भी हम रिक्वेस्ट कर रहे हैं। तो मैं समझता हूँ कि काफ़ी तक काफ़ी हद तक सरकार अपनी पहल कर चुकी है, सरकार आगे बढ़ रही है, अतिशय बहुत पॉजिटिव तरह से पॉजिटिव तरह की सरकार आगे जा रही है। तो मेरा ही जरांगे पाटिल को ये मेरा आह्वान रहेगा कि वो आंदोलन का रास्ता छोड़ दे। सरकार को अभी कमेटी पहले अभी बना में अभी दो दिन ही हुए हैं, तो समय देना चाहिए और निश्चित रूप में कुछ अच्छा ही करने की बात सरकार करेगी।
लेकिन वो तो लगातार अल्टीमेटम दे रहे हैं सरकार को, दो दिनों के बाद वो मुंबई आने की बात कर रहे हैं बहुत बड़ा मोर्चा लेकर, और गणेशोत्सव चल रहा है मुंबई में, महाराष्ट्र में। इस दौरान किस तरह से क्या कोई डेलीगेशन जाकर उनसे बात करेगा सरकार का?
नहीं, ऐसा है कि वो डेलीगेशन की बात तो नहीं है, क्योंकि वो मिलेंगे नहीं मिलेंगे वो तो उनके ऊपर निर्भर है। लेकिन गणेश उत्सव का त्यौहार बड़ा होता है महाराष्ट्र में, बारिश के दिन भी है, काफ़ी काफ़ी तक लोगों को काफ़ी परेशानी भी परेशानी भी उठानी पड़ेगी। तो इससे मैं कहूँगा कि अभी छः महीने की मुदत तो हमने दी है न्यायमूर्ति समिति शिंदे समिति को, उनका रिपोर्ट आने दीजिए। हमारी समिति अभी गठित हुई दो दो दिन पहले, हमको एक आधा महीना लगेगा ये पूरी बात उसको दोबारा गौर करने की। और सबसे बड़ी बात यह है कि आप राज्य के जो मुख्यमंत्री माननीय देवेंद्र जी फडणवीस, वो तो वो इतने पॉजिटिव है, अभी तक जितनी जितने निर्णय हुए हैं, मैं मैं समझता हूँ कि मराठा समाज को आरक्षण देने के लिए उनका काफ़ी अच्छा उसमें सपोर्ट रहा है। तो मैं समझता हूँ कि सरकार की भूमिका अगर पॉजिटिव है तो उसका भी विचार माननीय जरांगे पाटिल ने करना चाहिए। Thank you.
Thank you sir.
तुम्ही आता.
हायकोर्टाने खूपच.
नाही
ये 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 तू ये ये.
नाही, मला घेऊन जायचंय.
अगं इकडं तर ये ना.
अरे मला घेऊन जायचंय, पाठवायचे नितेश राणे
My your friend. हे ना त्याच्या कॅमेरा म्हणला सांग ना, तू कशाला जाते?
मग तू काय म्हणतो? अरे त्याला खाली घेऊन जाते ना तुझ्या कॅमेरामॅनला प्रेस रूम मध्ये, प्रेस रूम मध्ये.
कुठे कॅमेरा? तुझा कॅमेरामॅन कुठे?
तू इथून काढतोय.
मग ठीक आहे ना.
जी पहिली बैठक आज पार पडली तुमच्या अध्यक्षतेखाली, अ, काय नेमकी चर्चा झाली आणि Manoj Jarange पाटील यांच्या मागण्यासंदर्भात काही अ, पुन्हा एकदा चर्चा झाली?
आज पहिलीच बैठक होती आणि खरं म्हणजे यापूर्वी आरक्षणासंदर्भात जी काही कारवाई झालेली आहे त्यामुळे बऱ्यापैकी मला वाटतं लोकांना त्या ठिकाणी मदत झालेली आहे. प्रश्न आता त्यांच्या मागण्यासंदर्भातला होता, माननीय जरांगे पाटलांच्या मागण्यासंदर्भात. तर त्याच्या बाबतीमध्ये एक प्राथमिक चर्चा मी आज केली की आपण उदाहरणार्थ त्यांची मागणी त्या हैदराबाद गॅझेटरच्या संदर्भात होती, सातारा किंवा मुंबईच्या गॅझेटर संदर्भात होती, त्याचा आम्ही आज आढावा घेतला आहे. बाकीच्या मग त्या सगळ्या सोयऱ्याच्या संदर्भात त्यांची एक मागणी होती, त्याबद्दलही चर्चा केली आम्ही आज. आता वेगवेगळ्या कायद्याच्या प्रक्रिया सुरू आहेत. प्रामुख्यानं हैदराबाद गॅझेटरच्या बाबतीमध्ये न्यायमूर्ती शिंदे साहेबांची समिती जी गठीत करण्यात आली होती त्या समितीला मुदतवाढ द्यावी अशी त्यांची मागणी होती. ती आज आम्ही आणखीन सहा महिने त्यांना, पहिले सहा महिने मुदतवाढ दिली होती, आणखीन सहा महिने मुदतवाढ देण्याचा निर्णय आपण केलेला आहे आज. त्यामुळे ते त्या गॅझेटरचा अभ्यास करून त्या संदर्भात ते निर्णय करतील. कारण शेवटी ही जी थोडी प्रक्रिया क्लिष्ट आहे आणि त्यामुळे सगळ्या कायद्याच्या बाबी तपासून मला वाटतं त्यांच्याच मागणीप्रमाणे माननीय शिंदे समितीला आपण आता मुदतवाढ देतो. अन्य काही ज्या विशेष करून मध्ये सरकारी नोकरी देण्यासंदर्भात त्यांची एक मागणी द्याव्यात, फक्त आता बहुतेक सर्वच उमेदवारांना जे मृत पावलेली जी त्या ठिकाणी जी मंडळी होती, तर आता मला वाटतं फक्त नऊ लोकांची नोकरीची जी प्रकार नोकरी देण्याची अद्याप बाकी आहे, तर त्या सुद्धा एस टी महामंडळामध्ये द्यायचा निर्णय झाला होता, तर तो सुद्धा पुढच्या तीन महिन्यामध्ये ती प्रक्रिया पूर्ण करून त्या सगळ्या नऊ लोकांना नोकरी देण्यात येतील. सानुग्रह अनुदान द्यायच्या बाबतीमध्ये ते अनुग्रह सानुग्रह अनुदान देण्याचं काम पूर्ण झालेलं आहे आणि त्यामुळे मला वाटतं प्रामुख्यानं हे जे प्रमुख मागणी ज्या संदर्भात त्यांची जी आज लढाई सुरू आहे किंवा त्यांनी त्या बाबतीमध्ये सरकारकडे जी मागणी केलेली आहे, आज पहिलीच मिटिंग होती, आम्ही सगळी माहिती घेतलेली आहे. लगेच आम्ही त्या संदर्भात पुन्हा एकदा बसणार आहोत. सर्वांची भूमिका सकारात्मक आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी तर यापूर्वीच या बाबतीमध्ये विशेष पुढाकार घेऊन जे सोळा टक्के आपण स्वतः आरक्षण दिलं होतं माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना, मधल्या अडीच वर्षाच्या महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये दुर्दैवाने ते आरक्षण गेलं की टिकवण्यामध्ये त्या महाविकास आघाडीला अपयश आलं. पण पुन्हा एकदा महायुती सरकार आल्यानंतर दहा टक्के आरक्षण द्यायचा निर्णय झाला आणि अद्याप ते आरक्षण आता माननीय सर्वोच्च न्यायालयात टिकून आहे. कुठल्या प्रकारची त्या त्या आरक्षणासंदर्भात सुद्धा आवश्यक वाटले तर त्या ठिकाणी जी काही कायदेशीर प्रक्रिया करायची आपल्याला तर ती आपण शासन करतोच आहे. परंतु आरक्षणाच्या बाबतीमध्ये शासनाची कुठली भूमिका नकारात्मक नाही आहे. शेवटी कायद्याच्या सगळ्या चौकटीत बसून ते आपल्याला करावं लागेल आणि म्हणून ती सकारात्मक चर्चा आमच्या आज या पहिल्याच उपसमितीच्या बैठकीमध्ये झाली.
तर सरसकट आरक्षण मिळावं ही जी प्रमुख मागणी जरांगे पाटील करतायत ती कायद्याच्या चौकटीत बसून शक्य आहे का? याबाबत काही सरकार विचार करतात?
नाही, आता आमची पहिलीच बैठक होती, कारण आता विधी व न्याय खात्याचे अधिकारी सगळेच होते. आम्ही त्यांना या सगळ्याच विषयाबद्दल सगळे बारकावे तपासायला सांगितलेले आहे. जे काही विशेष करून जो एक महत्त्वाचा मुद्दा होता की व्हेरी व्हॅलिडिटी व्हॅलिडेशन करण्याबद्दल आता मला वाटतं ए सी बी सी आहे किंवा ई डब्ल्यू एसचा आता मुद्दा राहिला नाही, परंतु ज्या काही व्हॅलिडेशनमुळं मुलांचे ॲडमिशन थांबलेले आहेत तर त्यांना किमान आता सहा महिने मुदतवाढ द्यावी अशा प्रकारची शिफारस आज आमच्या समितीने केलेली आहे.
पण जरांगे पाटील आंदोलनावरती ठाम आहेत, तर ते इकडे येऊ नये म्हणून तुम्ही काही आश्वासन किंवा काही निर्णय तुमचं शिष्टमंडळ तिकडे जाणार असा काही निर्णय झालाय का?
त्यांच्याशी बोलण्याचा
नाही, असं आहे की जरांगे पाटलांच्या त्यांच्याशी बोलण्याचा प्रश्नच नाही आहे, कारण कारण अद्यापही त्यांची सरकारबरोबर बोलण्याची त्यांची तयारी आहे का हा महत्वाचा मुद्दा आहे.
आणि आम्ही जे आता शासन म्हणून जे निर्णय केलेले आहे की उपसमिती म्हणून आम्ही जी भूमिका त्यात मांडलेली आहे, विशेष करून हा न्यायमूर्ती शिंदे समिती समोरचा जो मुद्दा हाच त्याच्यातला खरं महत्वाचा मुद्दा आहे की जो आरक्षणाबाबतीमध्ये किंवा जे दाखले द्यायचे, कुणबी सर्टिफिकेट द्यायचे आहेत, तर तो त्या समितीला मुदतवाढ द्यावा अशी त्यांची जी मागणी होती आपण ती मान्य केलेली आहे.
सर, तुम्ही अनेक वर्ष मंत्रिमंडळात देखील आहात, अनेक मराठा संघटनांचे देखील चांगले म्हणजे संबंध आहेत. ज्या पद्धतीने जरांगे वारंवार बोलतायत की मुख्यमंत्री म्हणजे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या सगळ्याला गोष्टी करायची तयारी होती, मात्र देवेंद्र फडणवीस याला विरोध केला. या सगळ्या प्रवासात तुम्ही देखील होतात, काय खरंय?
असं आहे की आता जरांगे पाटलांनी काय बोलावं, काय आरोप करावा त्यांचा अधिकार आहे, परंतु हे मान्य केलं पाहिजे की सोळा टक्के आरक्षण द्यायचं काम माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना केलं होतं, पण ह्या महाविकास आघाडीने ते आरक्षण घालवलं. पुन्हा तो प्रयत्न केला आपण, माननीय शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना पुन्हा प्रयत्न झाला, पुन्हा दहा टक्के द्यायचा निर्णय झाला. असे कुठेही मला वाटतं ज्यांनी स्वतःहून आरक्षण देण्याबाबतीमध्ये पुढाकार घेऊन आरक्षण दिलं होतं त्यांनी आरक्षणामध्ये काही अडचण निर्माण करणे ते करत होते, ते करतायत असा आरोप पूर्णतः धांडात खोटा आहे. मी सुरुवातीला हीच मागणी केली होती की आपल्या राज्याचे ज्येष्ठ नेते माननीय शरद पवार साहेब असतील, माननीय उद्धव ठाकरे असतील, यांनी तर या बाबतीत भूमिका घ्यायलाच तयार नाही आहे की आरक्षण कसं द्यावं, कसं देऊ नये. आणि मला वाटतं त्यांना सुद्धा खरं विचारण्याची गरज आहे, कारण ते सुद्धा राज्याचे मुख्यमंत्री चार वेळा राहिलेत शरद पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब मला वाटतं राज्याचे मुख्यमंत्री आता मागच्या अडीच वर्ष होते. आपण आरक्षणा संदर्भात काय केलेलं आहे एकदा लोकांना सांगावं त्यांनी. म्हणून जरांगे पाटलांना माझी विनंती की ठीक आहे, आम्ही काय केलं तुमच्यासमोर मांडलंच आहे, देवेंद्रजींनी सोळा टक्के दिलंय, माननीय शिंदे साहेबांनी दहा टक्के दिलंय, पण ह्या दोघं मुख्यमंत्री राहिलेले लोक जे आहेत महाविकासचे नेते, त्यांनी या संदर्भात काय केलं याचं तर एकदा महाराष्ट्राच्या जनतेला एकदा सांगितलं पाहिजे आणि त्यांना तो जाब जरांगे पाटलांनी विचारला पाहिजे असं माझं मत आहे.
पण जरांगे पाटील जर एवढा मोठा गंभीर आरोप करतायत की देवेंद्र फडणवीसांनी आडकाठी केली, यावेळी एकनाथ शिंदेनी यावरती बोलणं अपेक्षित आहे की नेमकं काय आहे? ते अद्यापर्यंत बोललेलं नाही, त्यांचं मौन आपल्याला कायम पाहायला मिळालं.
असं आहे की तो प्रश्न आता तुम्ही शिंदे साहेबांनी विचारला पाहिजे, पण मी त्या मंत्रिमंडळातला सहकारी होतो. मला वाटतं नेहमीच माननीय फडणवीस साहेबांची एक सकारात्मक भूमिका राहिलेली आहे, याच्यामध्ये आडकाठी करण्याचा प्रश्नच नाही, कारण आरक्षण देण्याच्यासाठी जो पुढाकार पहिल्यांदा राज्यामध्ये जो घेतला गेला तो माननीय देवेंद्रजींनी घेतला, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.
सर, राज्यात सगळीकडे गणेशोत्सवाचं हे सगळे, पण या आंदोलनामुळे कुठेतरी एक कायदा व सुव्यवस्थेच्या परिस्थिती देखील काल बीडमध्ये जो प्रकार घडला, गेवराईमध्ये ओबीसी विरुद्ध मराठा संघर्ष पाहायला मिळाला, अशा परिस्थितीमध्ये हे वेळ थोडी टाळता आली असती असं वाटतंय, कारण मागण्या मान्य होत आहेत, तुम्ही देखील सकारात्मक परिस्थिती, मात्र आंदोलनाचा पवित्रा अगदी आक्रमक दिसतोय.
नाही, आता काही बाबी कायद्याच्या प्रक्रियेत अडकलेल्या आहेत त्या आपण पूर्ण करतोय. आता न्यायमूर्ती समितीचा जसा मी उल्लेख केला आहे, तर मुदतवाढ देऊन एक सहा महिन्यात अहवाल दिलाच पाहिजे त्यांनी, अशा प्रकारचं आम्ही त्यांना विनंती करतोय. परंतु माझी या निमित्तानं जरांगे पाटलांना विनंती आहे की आपणही सरकार तुमच्या तुमच्याशी मागण्याशी अतिशय गांभीर्याने विचार करते, त्याबद्दल आम्ही पुढाकार विशेष करून पुढाकार घेतलेला आहे, अनेक निर्णय आपण सकारात्मक केलेले आहेत. परंतु आता एक तर पावसाळ्याचे दिवस आहेत, दुसरा एक मोठा उत्सव आपल्या राज्याच्या दृष्टीने गणेश उत्सव सगळ्यात मोठा उत्सव आहे आणि अशा वेळी मला वाटतं आणखीन त्याच्यात काही कारण नसताना मग कायदेशीर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न तयार होऊ नये. शेवटी सामान्य नागरिक भरडला जातोय, गणेश भक्तालाही त्यासाठी मोठं मोठे कष्ट सोसावे लागणार आहेत. मला वाटतं काही काळ त्यांनी सरकारला आता आमची समिती नव्यानेच नियुक्त केलेली आहे, तर मला वाटतं आमच्या समितीला सुद्धा त्यांनी काही काळ कालावधी दिला पाहिजे आणि म्हणून हे आंदोलन तात्पुरतं जरी स्थगित करावं अशी माझी त्यांना आपल्या माध्यमातून विनंती आहे.
आज त्यांनी सकाळी पुन्हा एकदा अल्टिमेटम दिला की आज संध्याकाळपर्यंत निर्णय झाला नाही तर उद्यापासून आंदोलन अटळ आहे.
सर, डॉक्टर आंबेडकर
असं की आंदोलन करण्याचं जर त्यांची भूमिका असेल, त्यांची भूमिका आहे, ते बोलतायत, शेवटी तो अधिकार त्यांचा आहे. शासन म्हणून आमची भूमिका अतिशय सकारात्मक आहे. आम्ही त्या बाबतीमध्ये निश्चितपणे एक चांगला विचार केलेला आहे. आता समिती गठीत करून तीनच दिवस झालेले आहेत. मला वाटतं मी मगाशी म्हटल्याप्रमाणे शिंदे समितीला आता सहा महिने मुदतवाढ द्यायचा निर्णय आम्ही केलाय ना त्यांच्या मागणीप्रमाणे. तर मागण्या आणि आता मग त्या शिंदे समितीकडेच प्रामुख्याने हे आयुष्य आरक्षणासंदर्भात जाणार आहे. मला वाटतं त्या समितीचा अहवाल येईपर्यंत त्यांनी थांबावं अशी विनंती आहे.
प्रकाश आंबेडकर यांनी खूप महत्वाचं विधान आता केलंय की या सगळ्या घडामोडीनंतर राज्यातल्या ओबीसींनी सावध व्हावं. अशा पद्धतीनं जर कोणी अल्टिमेटम देऊन असे आंदोलन राबवत असतील तर ओबीसीला देखील हा कुठेतरी एक धोका आहे. प्रकाश आंबेडकर असं बोलतात.
असे प्रकाश आंबेडकर साहेबांनी काय बोलावं, असं कोणत्याही आरक्षणामुळे आणि कोणाच्या आरक्षणात हस्तक्षेप करण्याचा तुझा प्रश्नच नाहीये. त्यामुळं कोणत्या कोणत्या समाजाला आरक्षणामुळं दिल्यामुळे धोका निर्माण होईल हे विनाकारण मला वाटतं एक लोकांमध्ये तो एक गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न होतोय. मला वाटतं आता अतिशय संवेदनशील विषय आहे. मला वाटतं प्रत्येकाने आपापल्या काही राजकीय मर्यादा ओळखून त्या संदर्भात विधानं केले पाहिजे असं माझं मत आहे.
या
सर, हिंदी में
सर, हायकोर्टाने
बैठकीनंतर तुम्ही मुख्यमंत्र्यांना भेटणार आहात आजच्या या बैठकीनंतर?
नाही नाही
सर, मराठा आरक्षण को लेकर
हायकोर्टाने आदेश दिलेला आहे की नवी मुंबई किंवा खारघरपर्यंत जे आहे ते आंदोलन देण्याची परवानगी सरकारला जाईल.
आझाद मैदान
असं असताना सुद्धा जरांगे पाटील जे आहे ते मुंबईत येण्यासाठी ठाम आहे.
कुठेतरी अडचण होईल अशा.
नाही मला असं आहे की आता तो निर्णय राज्य सरकारच्या स्तरावर त्या संदर्भात होईल. आमच्या समितीचे कार्यकक्ष येत नाही, त्यामुळं जे काही आमच्या समितीला दिलेल्या कार्यकक्षा आहेत त्या बाबतीमध्ये मी आपल्या समोर मांडलेली भूमिका, आमची भूमिका मांडलेली आहे.
सर, यही बात हिंदी में जानना चाहेंगे, मराठा आरक्षण को लेकर जो कैबिनेट सब कमेटी की आज पहली बैठक हुई, Manoj Jarange पाटिल जो मांगे कर रहे हैं लगातार और मुंबई आने की बात कर रहे हैं, उसको लेकर कुछ चर्चा हुई?
ऐसे कि उनको जो मांगे थी उसमें तो एक तो न्यायमूर्ति शिंदे समिति की उनको समिति को एक्सटेंशन दिया जाए, ऐसी उनकी मांग थी, वो भी हमने मान ली, आज मान ली है। छह महीने की एक्सटेंशन दिया है उनको और वो समिति उसके ऊपर गौर कर रही है। हैदराबाद गा, हैदराबाद गैजेटर हो या सातारा या मुंबई गैजेट के बारे में, वो तो न्यायमूर्ति समिति तय करेगी उसकी कैसी रचना हो, उसके उसके उपरांत कैसे आगे हम जा सकते हैं। तो एक प्रमुख मांग उनको तो हमने मान ली है। दूसरा तो ये आ, कोई नौकरी की बात थी, अभी कुछ नौ लोग रह गए, उसको भी तीन महीने के हम अल्टीमेट दिया है। वो सूर्यकांत देशमुख का जो मर्डर का बारे में उन्होंने कुछ जिक्र किया था, उसकी तुरंत कार्रवाई होने की जरूरत है। तो वो पहले जो वन मेंबर जो कमेटी अपॉइंट की थी माननीय मुख्यमंत्री जी ने विधानसभा में घोषणा करके, उनको भी अभी तीन महीने का अल्टीमेट दिया हमने कमेटी ने, उनको तीन महीने का तीन महीने में रिपोर्ट दे, देना चाहिए, ऐसा हम उनको भी हम रिक्वेस्ट कर रहे हैं। तो मैं समझता हूँ कि काफ़ी तक काफ़ी हद तक सरकार अपनी पहल कर चुकी है, सरकार आगे बढ़ रही है, अतिशय बहुत पॉजिटिव तरह से पॉजिटिव तरह की सरकार आगे जा रही है। तो मेरा ही जरांगे पाटिल को ये मेरा आह्वान रहेगा कि वो आंदोलन का रास्ता छोड़ दे। सरकार को अभी कमेटी पहले अभी बना में अभी दो दिन ही हुए हैं, तो समय देना चाहिए और निश्चित रूप में कुछ अच्छा ही करने की बात सरकार करेगी।
लेकिन वो तो लगातार दो दिनों के बाद वो मुंबई आने की बात कर रहे हैं, बहुत बड़ा मोर्चा लेकर, और गणेशोत्सव चल रहा है मुंबई में, महाराष्ट्र में। इस दौरान किस तरह से क्या कोई डेलीगेशन जाकर उनसे बात करेगा सरकार का?
नहीं, ऐसा है कि वो डेलीगेशन की बात तो नहीं है, क्योंकि वो मिलेंगे नहीं मिलेंगे वो तो उनके ऊपर निर्भर है। लेकिन गणेश उत्सव का त्यौहार बड़ा होता है महाराष्ट्र में, बारिश के दिन भी है, काफ़ी काफ़ी तक लोगों को काफ़ी परेशानी भी परेशानी भी उठानी पड़ेगी। तो इससे मैं कहूँगा कि अभी छः महीने की मुदत तो हमने दी है न्यायमूर्ति समिति, शिंदे समिति को, उनका रिपोर्ट आने दीजिए। हमारी समिति अभी गठित हुई दो दो दिन पहले, हमको एक आधा महीना लगेगा ये पूरी बात उसको दोबारा गौर करने की। और सबसे बड़ी बात यह है कि आप राज्य के जो मुख्यमंत्री माननीय देवेंद्र जी फडणवीस, वो तो वो इतने पॉजिटिव है, अभी तक जितनी जितने निर्णय हुए हैं, मैं मैं समझता हूँ कि मराठा समाज को आरक्षण दे, देने के लिए उनका काफ़ी अच्छा उसमें सपोर्ट रहा है। तो मैं समझता हूँ कि सरकार की भूमिका अगर पॉजिटिव है तो उसका भी विचार माननीय जरांगे पाटिल ने करना चाहिए। Thank you.
Thank you.
तुम्ही आता.
हायकोर्टाने.